नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganesh bazar bhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण वाशिम market चे सोयाबीन, तूर, चना, गहू या पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली घंटीचं बटन दिसेल, ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम. आज वाशिमचे सोयाबीनचे बाजारभाव आहेत जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण आहे तर पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. तर आज चांगलं सोयाबीन असेल शेतकरी मित्रांनो तर छेचाळीसशे पन्नास रुपये ते सत्तेचाळीसशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे वाशिममध्ये. तुरीचे भाव आहेत जास्तीत जास्त नऊ हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी आहेत आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर तुरीची आवक आलेली आहे अठराशे क्विंटलची. तुरीची क्वालिटी जर चांगली असेल तर त्र्याऐंशी पन्नास रुपयापासून ते सत्याऐंशी पन्नास रुपयापर्यंत वाशिममध्ये तुरीला भाव मिळत आहे. हरभरा बाजारभाव बघा, उंचीत उंची हरभरा जात आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी जात आहे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज वाशिम market मध्ये हरभऱ्याची आवक आलेली आहे साठ क्विंटलची. गव्हाचे भाव आहेत जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एक रुपया प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण आहेत पंचवीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आलेली आहे दोनशे अकरा क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.